रामकृष्ण हरी बोला. रामकृष्ण हरी.
रामकृष्ण हरी.
बरं, रामकृष्ण हरी. आता 3:45 आणि 4च्या दरम्यान वेळ झालेला आहे. शास्त्रीनगर शाळेमधून आम्ही दोघं आत्ताच बाहेर पडलो. आता हे दोघे जाणार ठाण्याला त्यांच्या काही पाहुण्याकडे, मला वाटतं दिनेशकडे, मावस भावाकडं. मी पांडुरंगाला प्रार्थना करतो याचा पुढचा प्रवास चांगला हो, आमच्या माऊलींचा पण पुढचा सगळा प्रवास चांगला हो. लवकरात लवकर आमच्या राम सरांना तिथली व्यवस्था राहण्याची, मी म्हणेल काही काळजीच करू नका. आजचा दिवस गेला, बस झालं.
हा, आता हा, बरोबर.
प्रत्येक दिवस मार्गी लावायचा. ते कसं व्हायचं, काय व्हायचं, काय करायचं ते आपोआप होणार सगळं व्यवस्थित.
टेन्शन नाही.
मग भगवंताला काळजी आहे, तर त्यामुळे काय हरकत नाही. मी पण तुझ्यासारखा पाठीशी आहे. पण आता मला काय लागलं, माझं मला थोडंसं काय की इलेक्शनची ड्युटी आहे, शाळेत व्हिजिट आहेत, माझं लक्ष तिथे असं. ह्या एकदा का इलेक्शन संपलं आणि सगळ्या गोष्टी झाल्या, तर अशा पद्धतीने पुढचा प्रवास आहे हा ठाण्याला.
कामं वाढले.
मला वाटतं वागळे इस्टेटच्या अलीकडे कुठं?
वाघबीळ.
वागळे इस्टेट.
वाघबीळ.
आनंदनगर, वाघ.
आनंदनगर, हा आनंदनगर जाणार आहे. तर आता आपली भेट सोमवारीच होईल.
सकाळी.
12 वाजता. नाही, माझी शाळेची वेळ 12च आहे ना. तू 12ला समजा इथं आला, सही केली, एंट्री कर.
आम्ही लवकर येऊया.
चालतंय.
आम्ही 11 वाजता येऊ, 11, 11:30.
चालतंय, मग मी पण लवकर येईल.
11:30.
चालतंय, चला. रामकृष्ण.
रामकृष्ण.
चला, रामकृष्ण.